मान्यवर आणि या यू पी एस सी तयारीसाठी sarthi संस्थेच्या मार्फत निवडण्यात आलेले माझ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळे माझे विद्यार्थी विद्यार्थिनी, तरुण मित्र आणि प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनींनो,
सुमा बोल ना. सुमा सुमा अरे फोन करते मला ते. सुमा बोल ना.
मी सुरुवातीलाच महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो.
इथंच आहे, खाली बसलोय पुढं. तुझ्याकडेच बूम आहे. बूम सुरू कर.
तुम्ही इथं आलात याचा अर्थ तुमच्याकडं एक मोठं स्वप्न आहे. त्या स्वप्नाला सत्यात उतरण्याच्यासाठी जिद्दीनं तुम्हाला सगळ्यांना प्रयत्न करायचे आहेत. मोठं स्वप्न पाहायला कुणीच घाबरण्याचं काही कारण नाही, परंतु तेच तुम्हाला पुढं नेईल हे देखील माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. माझी तुम्हाला दुसरी एक विनंती आहे. sarthi संस्थेमार्फत यू पी एस सीसाठी जवळपास एक हजार विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासाठी दिल्ली आणि पुणे येथे आपण पाठवण्याचं काम करतो आणि त्यातील आत्ता अडीचशे विद्यार्थ्यांची ही बॅच आहे. पंच्याहत्तर टक्के हजेरी अनिवार्य आहे. तसंच चाचणी परीक्षेत किमान पस्तीस टक्के गुण मिळाले तरच स्टायपंड त्या ठिकाणी दिला जातो. प्रशिक्षण वर्गांनी माझी विनंती की अतिशय उत्तमपणे शिकवलं पाहिजे. विद्यार्थ्यांना विषय कसा समजून सांगता येईल आणि त्यांच्या अडचणी कशा आपल्याला सोडवता सोडवता येतील, त्यांचं मन या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं त्या अभ्यासामध्ये कसं रमेल हा देखील प्रयत्न हा निश्चितपणे झाला पाहिजे.
नुसतं चालू केलं Ajit Pawar. ट्रेनिंग सेंटरची सुरुवात.
यावर्षी महाराष्ट्रातील खूप विद्यार्थी यू पी एस सीची पूर्वपरीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले पाहिजेत अशा प्रकारची माझी विनंती आहे, आमची अपेक्षा आहे. मोठ्या प्रयत्नातनं ही sarthi संस्था स्थापन करण्यात आली. राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांनी, प्रेरणेने ही संस्था पुढे जाण्याचा प्रयत्न करते. त्यांनी त्या काळामध्ये जो आदर्श डोळ्यासमोर ठेवलेला होता किंवा तो कृतीमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला होता, त्याची आज देखील समाजाला गरज आहे आणि हे ओळखूनच ही वास्तू आपण सगळ्यांनी उभी केलेली आहे. यामध्ये आमचा हाच प्रयत्न आहे की उद्याची भावी पिढी अतिशय उत्तम पद्धतीनं घडवावी घडावी. त्यांनी एक जबाबदारीतनं तुमच्या माझ्या देशाला, तुमच्या माझ्या राज्याला पुढं नेण्याचं काम त्या बाबतीमध्ये करावं. आणि एकंदरीतच आज जे तरुण तरुणींच्या समोर समस्या आहे, परंतु एक गोष्ट मुलामुलींनो लक्षात ठेवा, अलीकडच्या काळात हे स्पर्धेचं युग आहे.
ट्रेनिंग सेंटरसाठी ट्रेनिंग सेंटरची लिंक पाठवली.
आम्ही ज्यावेळेस लहानपणी असायचो त्यावेळेस वशिलाचं युग होतं, त्यावेळेस फार मोठ्या प्रमाणावर राजकीय हस्तक्षेप राहायचे.
म्हणजे त्यावेळेस कोण पदाधिकारी असतील त्यांना वाटलं ह्याला कुठं कामाला लावायचं तर ते याला कामाला लावून टाका, अशा पद्धतीनं कामाला लागून जायचं. आता मात्र ॲडमिशन देताना पण मेरिट पाहिलं जातं. उद्याच्याला निकाल लागल्यानंतर मेरिटलाच महत्त्व त्या ठिकाणी झालं आलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही कुठल्या घटकातनं पुढं आलेला आहात, कदाचित गरिबीतनं असाल, मध्यमवर्गीयातनं असाल, काहींची परिस्थिती चांगली असेल, हे तुमच्या माझ्या हातामध्ये नसतं. पण आपल्याला जन्माला घातल्यानंतर ज्यावेळेस कामाची संधी मिळते, आता सगळं तुमच्या बुद्धिमत्तेवर अवलंबून आहे. अलीकडं श्रीमंतीला महत्त्व नाही, बुद्धिमत्तेला महत्त्व आहे. ज्याच्यामध्ये बुद्धिमत्ता आहे तो जगामध्ये किती पुढं जाऊ शकतो, किती चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी त्याला पाहिजे तशा पद्धतीनं मिळू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं कष्ट केल्याशिवाय तुमच्या इथं आलेल्या सगळ्याच विद्यार्थी विद्यार्थिनींच्या बाबतीमध्ये आईवडिलांचं स्वप्न तुम्हाला सगळ्यांना साकार करायचे, तुमचंही करायचे, परंतु आईवडिलांच्या पण फार अपेक्षा तुमच्या सगळ्यांच्याकडनं आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला घडवण्याचा, तुम्हाला वाढवण्याचा, तुमच्यावर संस्कार करण्याचं काम तुमच्या जन्मापासून आजपर्यंत आईवडील करत आलेले आहेत, घरातले वडीलधारी करत आलेले आहेत. पुढच्याही काळामध्ये या महत्त्वाच्या परीक्षेला बसत असताना साधू संतांचा विचार डोळ्यासमोर ठेवा. नवीन नवीन खूप काही रोज शिकता येतं, ते शिकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा आणि जे प्रशिक्षण तुम्हाला दिलं जाणार आहे ते व्यवस्थितपणे समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि हा प्रयत्न ज्यावेळेस आपण कराल त्यावेळेस उद्याचे जबाबदार नागरिक देखील तुम्ही घडणार आहात, ही पण गोष्ट आपल्याला विसरता येणार नाही. मागं खूप मर्यादा होत्या, जसं जसं आमच्या लक्षात आलं की प्रत्येक बाबतीमध्ये या मुलांना इन्फ्रास्ट्रक्चर देण्याची गरज आहे आणि तशा पद्धतीनं सरकारने त्याच्यात लक्ष घातलं. सुदैवाने माझ्याकडे जे नियोजन खाते आहे त्या नियोजन खात्याच्या मार्फतच हे सारथीचं सगळं कामकाज चालतं. माझी एक विनंती आहे की ही जी काही योजना तुमच्याकरता आणलेली आहे, तुमचं भवितव्य ठरवण्याच्या करता आता हे सगळे अधिकारी टॉपचे I S officer होते, सी चीफ सेक्रेटरीपासून वेगवेगळ्या पदावर रिटायर झालेले लोक आहेत. आज या वयामध्ये देखील या संस्थेला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचा यांचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि त्याचं एकमेव कारण आपली भावी पिढी चांगल्या पद्धतीनं घडली पाहिजे, पुढं गेली पाहिजे, कर्तबगार झाली पाहिजे. महाराष्ट्राचं नाव तुम्ही सगळ्यांनी देश पातळीवर त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे केला पाहिजे, हीच आमची सगळ्यांच्याकडनं अपेक्षा आहे. कधी कधी काही काही जण आम्ही ज्या काही सारथीच्या बाबतीमध्ये योजना देतो त्याच्या संदर्भामध्ये एक वेगळंच काहीतरी घडवण्याचा प्रयत्न करत असतात. वास्तविक असं नाही. आम्ही पण विद्यार्थी दशेतनं गेलेलो आहे, त्याच्यावर विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहेत, काय प्रश्न आहेत, काय अडचणी आहेत, या सगळ्याची जाणीव सरकारला आहे, आम्हाला आहे, मुख्यमंत्र्याला आहे, उपमुख्यमंत्र्याला आहे, सर्वांनाच त्या बाबतीमध्ये आहे. हे पण नोंद कृपा करून आपण सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी घ्यावी. खूप वेगवेगळे मित्र परिवार आपल्याला वेगळे सल्ले, चुकीचे सल्ले देण्याचा प्रयत्न करतात. चुकीच्या रस्त्याने अजिबात जाऊ नका. ही पण माझी तुम्हाला सगळ्या मुलामुलींना आग्रहाची सूचना त्या बाबतीमध्ये राहणार आहे. एकंदरीतच sarthi संस्था तुम्हाला या प्रवासात सर्वोत्तम मार्गदर्शन कसं मिळेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. त्यांच्या अनुभवाचा तुम्ही इथं लाभ त्या ठिकाणी घ्यावा. मार्गदर्शकांचे सल्ले आणि तज्ज्ञांचं सहकार्य हे तुमच्यासाठी अतिशय अनमोल अशा प्रकारचं आहे. तुमचं यश फक्त तुमचं वैयक्तिक यश हे उद्याच्या काळामध्ये राहणार नाही, ते तुमच्या कुटुंबाचं, समाजाचं आणि महाराष्ट्राचं हे यश ठरणार आहे. देशाला प्रामाणिक, कर्तव्यदक्ष आणि संवेदनशील प्रशासकीय अधिकाऱ्यांची गरज आहे. तुम्ही तेच बनायचं आहे, ही पण खुणगाठ मनाशी बाळगा. या प्रवासात.